Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे घेऊन आलेली मी पडवळाची भाजी. इथे मी पडवळ घेतलेले आहे, हे बघा. आता आपण बघूया त्याची भाजी कशा पद्धतीने करायची. इथे पहिले आपण साफ करूयात. इथे मी त्याला चिरून घेणार आहे, अशा पद्धतीने चिरून त्याच्यामध्ये जे बी असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा, इथे सर्व याच्यातलं मी बी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला ते कट करायचं आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे बघा, अशी मी कट केलेली आहे. सर्व भाजी मी कट करून घेते. हे बघा, इथे सर्व पडवळ मी कट करून घेतलेले आहे. आता मी ते स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी पडवळ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवलं आहे, ते सुद्धा आता मी काढून घेणार आहे एका ताटामध्ये. इथे चणाची डाळ आहे. ही डाळ मी दोन तास आधी भिजत ठेवलेली आहे. बघा, मस्त भिजलेली आहे, बघू शकताय बघा. आता ते पण मी स्वच्छ धुवून घेते. इकडे मी एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो, लसूण घेतलेला आहे बारीक चेचून आणि कढीपत्ता. चला आपण फोडणीची तयारी बघूयात. इथे पातेला मी गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. ती छान तडतडायला लागली की जिरं टाकून घेऊयात. बारीक चेचून घेतलेली लसूण, कढीपत्ता आणि कांदा टाकून घेऊयात. हे छान परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते आणि ते पण छान आपल्याला परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये हिंग टाकते, एक चमचा हळद, गोडा मसाला आणि दोन चमचा मसाला टाकले. तर हे आपल्याला छान परतून घ्यायचे.
आता ही जी चणा डाळ आहे आपण भिजत ठेवलेली ती टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करायची आहे छान. तर गॅस थोडा बारीक करून झाकण ठेवून चणा डाळ आपल्याला एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. डाळ मस्त छान त्यात मुरली गेली. आता ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर त्याची पेस्ट टाकून घेते. ती एक दोन मिनिटं छान आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये पडवळ जे आहे ते टाकून आपल्याला परतून घ्यायचे. थोडे थोडे टाकून आपण परतूयात. हे बघा कसं मस्त मिक्स होऊन आलेली आहे. छान परतून घेतले आपण. आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आपल्याला शिजण्यासाठी. अर्धा ग्लास होईल एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि मंद याच्यावरती आपल्याला ती शिजून घ्यायची आहे. मस्त उकळ आले. आता ह्याच्यामध्ये मी खोबरा टाकून घेते. मी भाजून ठेवलेलं आहे खोबरं आणि ते बारीक वाटून घेतलेले आहे. तर त्या ते टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर घाईमध्ये कधी अशी होत असेल, वाटण करायला वेळ मिळत नसेल, तर अशा पद्धतीने सुकं खोबरं भाजून वाटून ठेवायचं. खूप इझी होतं आपल्याला बनवायला. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते आणि पुन्हा झाकण ठेवून ते मी शिजून घेणार आहे. इथे तयार झालेली आपली पडवळची भाजी बघा मस्त झालेली आहे. तर नक्की करा आणि सांगा कशी झाली ती. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.